नमस्कार मंडळी, Ramesh vision YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील विषारी साप याबाबत चर्चा करणार आहोत. साप म्हटल्यानंतर जनमानसामध्ये भीतीमिश्रित कुतूहल निर्माण होते. सापाचे नुसते नाव ऐकून देखील सर्पदंशापासून वाचण्याकरता मनुष्य प्राणी दूर पळून जातो, परंतु साप देखील स्वतःच्या जीवाचे संरक्षण करण्याकरता पळून जात असतो. मानवामध्ये सापाबद्दल गैरसमजच अधिक दिसून आलेले आहेत आणि यातूनच दरवर्षी हजारो माणसे सर्पदंशामध्ये मृत्युमुखी पडत आहेत. <clears throat> पौराणिक काळामध्ये सापाला खूप महत्त्व होते. मंदार पर्वताला वासुकी नाग गुंडाळून समुद्र मंथन करण्यात आलेले होते. श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नावाच्या सापाचे मर्दन केल्याची कथा आहे. रामायण काळात देखील रावणाचा मुलगा इंद्रजित याने युद्धात राम व लक्ष्मण यांच्यावर नागपाश अस्त्र सोडून त्यांना मूर्छित केलेले होते, अशी कथा आहे. त्याचबरोबर फिल्मसृष्टीमध्ये देखील साप या विषयावर बरेच चित्रपट तयार करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा या ठिकाणी हजारो वर्षापासून नागपंचमी या दिवशी जिवंत नागाची पूजा करण्यात येते. आपल्या देशातील DRDO या संस्थेने नाग नावाचे एक क्षेपणास्त्र तयार केलेले आहे. हे क्षेपणास्त्र शत्रूच्या रणगाड्यांना अचूकपणे लक्ष्य करून नष्ट करते. अशा प्रकारे मानवाच्या जीवनात सापांचे महत्त्व आहे. आज आपण महाराष्ट्रातील विषारी सापांच्या प्रजातीविषयी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात अनेक प्रकारच्या विषारी सापांच्या जाती आढळतात. त्यापैकी नाग, मन्यार, फुरसे व घोणस या प्रामुख्याने चार जाती आहेत. यांना Big fours असे देखील म्हटले जाते. आपण पाहू नाग. नाग हा त्याच्या प्राणघातक विषासाठी ओळखला जातो. हा साप महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आढळतो. त्याला किंग कोबरा असे देखील नाव आहे. भारतात आढळणाऱ्या बिग फोरपैकी एक महत्त्वाचा विषारी साप आहे. त्याचा पिवळा, हिरवा, तपकिरी किंवा काळा रंग असतो. नागाच्या फण्यावर मागील बाजू संख्येसारखी नक्षी असते. ही आकृती नागाच्या दोन काळ्या वर्तुळामुळे किंवा कड्यामुळे तयार होते, जी एकमेकांना जोडलेली दिसतात. आपण ती पिक्चरमध्ये पाहू शकता, स्क्रीनवर पाहू शकता. हा साप घनदाट जंगलामध्ये राहतो. दुभंगलेल्या जिभेमुळे त्याला गंधकणांचे व जमिनीतील व्हायब्रेशनचे ज्ञान मिळते. त्यामुळे तो भक्ष्याचा पाठलाग करतो किंवा मानव दिसल्यास तिथून पळ काढतो. नागाला डिवचले गेल्यास तो 3 ते 4 फूट फणा काढून आक्रमणास तयार असल्याची सूचना देतो. नागाने दंश केल्यास विष मज्जासंस्थेवर व हृदयावर परिणाम करते. त्यामुळे तीव्र वेदना, चक्कर येणे, पक्षघात ही लक्षणे ताबडतोब दिसू लागतात. मंडळी, अंड्यातून बाहेर पडलेल्या पिलांचे विष देखील तेवढंच प्रभावी असतं जसे प्रौढ नाग असतात. असे असले तरी नागाला शेतकऱ्यांचा मित्र असे म्हणतात, कारण नाग हा शेतात धान्याची नासाडी करणाऱ्या उंदरांना खातो. नागाचे आयुष्यमान साधारणतः 10 ते 15 वर्षापर्यंत असते.
नागाचे विष काढून ते घोडा किंवा मेंढी या प्राण्याला अल्प प्रमाणात टोचतात, त्यावेळी त्या प्राण्याच्या शरीरामध्ये अँटीव्हेनम तयार होते. त्यानंतर त्या प्राण्याच्या शरीरातील रक्त काढून त्यातील प्लाझ्मा शुद्ध करून त्याचे संवर्धन केले जाते व हेच अँटीव्हेनम पुढे सर्पदंश झालेल्या व्यक्तीला दिले जाते. पुढचा पाहू साप मन्यार. या सापाला कॉमन क्रेट असे म्हणतात. मन्यार साप भारतात आढळणारा बिग फोरपैकी एक महत्त्वाचा विषारी साप आहे. तो रात्रीच्या वेळी सक्रिय असतो. या सापाचा रंग निळसर काळा असून त्यावर पांढरे पट्टे असतात आणि तो आकाराने 1.5 मीटरपर्यंत असू शकतो. मन्यार साप ओळखण्यासाठी त्याचे वैशिष्ट्यपूर्ण निळसर रंगाचे शरीर, त्याच्यावर अंगावरील पांढरे खवले आणि लांब बारीक शरीर हे लक्षात घ्यावे. आपण हा साप या स्क्रीनवर पाहू शकता. हे खवले शेपटीच्या दिशेने अधिक आणि डोक्याकडे कमी होत जातात. हा साप अत्यंत चपळ आणि विषारी असून माणसाच्या दृष्टीस पडल्यास सहसा पळून जाण्याचा प्रयत्न करतो. मन्यार हा नागासारखा फणा काढत नाही. मन्यार साप खूप विषारी आणि धोकादायक असतो. पुढचा साप आहे फुरशे. फुरशे याला सॉस्केल वायपर असं म्हणतात. हा एक अत्यंत विषारी साप असून विशेषतः कोकण आणि रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दिसतो. फुरशे भारतातील सर्वाधिक सर्पदंश आणि मृत्यूसाठी कारणीभूत असलेले 4 प्रमुख विषारी सापांपैकी एक आहे. फुरशे साप आक्रमक असतो. त्याला किंचित जर डिवचलं किंवा चिडवलं तर शरीराच्या गुंडाळ्या करून तो एकमेकावर एकसारखा घासतो. त्यामुळे दाते असलेली खरखरीत खवले एकमेकावर घासले जाऊन खसखस असा आवाज येतो. त्याचा रंग तपकिरी फिक्कट, पिवळसर किंवा वाळूसारखा असतो. आपण हा साप स्क्रीनवर पाहू शकता. पुरुष सापाने दंश केल्यास रक्ताभिसरण संस्थेचा परिणाम होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू होतो व मृत्यू होतो. पुढचा साप आहे घोणस. त्याला रसल वायपर देखील असं म्हणतात. हा महाराष्ट्रात आढळणारा एक अतिविषारी साप आहे. तो अजगरसारखा दिसतो. त्याच्या शरीरावर गोल मण्यांच्या आकाराची शृंखला दिसून होते. आपण पाहू शकता स्क्रीनवर. घरातील कुकरची शिटी जशी वाजते त्याप्रमाणे हा साप आवाज निर्माण करतो. या सापाचे दात मोठे असतात. हा साप उंच उडी मारून हल्ला करून पळून जाण्यात यशस्वी होतो. दंश झालेल्या ठिकाणी तीव्र वेदना होतात, जखम वाहत राहते, नाडीचे टोके अनियमित होतात. या सापाच्या दंशाने मानवाचा मृत्यू होऊ शकतो. आपण साप पाहिल्यास त्याला ओळखण्याचा प्रयत्न न करता त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या. तुम्ही त्याच्यापासून दूर राहा. आडगळच्या ठिकाणी हात किंवा पाय न ठेवता प्रथम काठीचा वापर करा. रात्रीच्या वेळी बॅटरीचा, टॉर्चचा वापर करा. शेतकरी बांधवांनी उंच पिकामध्ये काम करताना जमिनीवर आवाज करा.
गमबूट वापरा, जेणेकरून जमिनीवर होणारी कंपनी सापाला जाणवतील व तो मार्गातून दूर जाईल. सावध राहणे गरजेचे आहे. घरात साप दिसल्यास त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. सर्पमित्र किंवा वन विभागाशी संपर्क साधून मदतीची मागणी करा. सर्पदंश झाल्यास घरगुती उपाय न करता तात्काळ वैद्यकीय मदत मिळणे आवश्यक आहे. सापाचा रंग व त्या शरीरावर खुणा याचे वर्णन डॉक्टरांना सांगितल्यास योग्य ती लस देता येईल. सापाच्या जवळ जाणे टाळावे आणि सुरक्षित अंतर राखावे. सापाला पकडण्याचा फाजील आत्मविश्वास बाळगू नका, नाहीतर गाठ यमराजाशी आहे हे पक्के लक्षात ठेवा. मंडळी, माहिती आवडल्यास शेअर करा, लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.